कशी दिसते मी ह्यांच्या बड्डेला अशी तयार झाले. तर फायनल लुक माझा असा झालाय. कशी दिसते हो?
हम्म, छान छान.
छान दिसते. तर का ती प्रिशा मला म्हणती घाण दिसती बघा शहाणी, कारण तिचा मेकअप केला नाही का. कशी दिसते मी?
छान पण छान छान.
कशी? हा, गुड गर्ल. मला वाटलं घाण बोलती का काय. काय छान? हा, गुड गर्ल. तर चला आता आवरायचंय, पसारा झालाय लय, कारण तीन वाजता मेकअपला लागलेलो, दोन तास लागले. पाच वाजता झाला पूर्ण मेकअप आणि अर्धा पाऊण तास आम्ही रील्स वगैरे काढली. तर चला आता बड्डेची तयारी, आता किचनमध्ये जायची तयारी झालेली आहे. <laughs> एवढा वेळ बघते केस वगैरे छान झाले.
खान झालं.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. बड्डेचा व्हिडिओ नंतर येईन, हा मेकअपचा व्हिडिओ आहे माझा. तर मला ना फोटोशूट होय, फोटो काढायला जायचं का आपण? जाऊ ना. अहो काढू ना सगळ्यांची, ज- जसं मागच्या वेळेस काढली होती तसे प्रांजल लहान असताना.
परत मोबाईल मध्ये पण काढता येतं.
खाली तर काय आवडच नाही, हवसच नाही. मला वाटलं फोटो वगैरे काढू मस्तपैकी, नाही मी फोटोशूट वगैरे फॅमिलीचं, तेवढीच एक आठवण असते आपली, नाही का?
पोरगी आजारी होती ना,
हा हा.
त्यात गेला.
इथं सूप कशी
नाही, पोरगी कधी आजारी होती? उन्हाळ्यात होती है ना?
दिव्याचं झालं, इकडे बिर्याणी झाली, कालवण चालली.
ये.
एक रुपया ठेवलाय का?
हा.
दूर ना उपाय.
दीदी राहू बाई.
दीदी
दीदी.
हिवाळा असून असं गरमी चालू वाटते बघा ना.
गरम गरम होतंय नुसतं. ते अं, आठ दिवसच थंडी जाणवली.
हा दीदी इकडून ये उभा.
मामा पावसी.
पप्पाच्या माग यांना इकडे.
या.
नाही, माझा मेकअप खराब होईल.
अयो,
दीदी इकडे.
एवढ्या लगेच होतंय.
मी पुढे बसो.
ये ना इथे थांब.
इकडे ए इकडे.
ये. इथं थांब. ये.
मला खाऊ वाटलंय.
लवकर यावं लागेल, प्रांजलचा मेकअप आहे गॅदरिंगचा.
हा.
चलो, बाय बाय, गुड नाईट.
वेदांना धरा ना. बाय बाय, चला. याला धर हाताला हा.
चला चला. चप्पल घाल का बूट आणलाय?
झोपीत आहे.
सँडल. वेदांत तो सोपे उठा.
चलशील का? हा, धरण ना, धरण चालू.
तर चला, सर्वजण गेले, आत्ताच वाटा लावलं सगळ्यांना. आता मला मेकअप रिमूव्ह करायचा आहे. तर आपल्याकडे काही नाहीच आहे, कारण की हे काय बोलतात असते बघा रिमूव्ह करायचं, ते नाही आपल्याकडं. आता ती बोल ती निशा बोललेली की साबण नसतं बाळा, हे आपलं पॅराशूट ऑइल आहे ना, त्याने थोडंसं चोळायचं असं, मग ते निघतं.
साबुनने तोंड धु.
आता तसंच करणार आहे मी. तर छान आहे, मस्त आहे.
Parachute aloe vera.
हां,
Parachute aloe vera.
Parachute aloe vera. हां, तर कसे वाटला मेकअप माझा, कसा वाटला, बड्डे कसा साजरा झाला हे नक्की सांगा.
केस कसे दिसते?
तर चला, बाय बाय.
मम्मीचे केस कसे दिसतात? माझा मेकअप कसा दिसतो?
उद्या पा प्रांजलची गॅदरिंग आहे. आता कॅपॅसिटी नाही बोलायची, आता साडेबारा वाजलेत.
आणि सगळे सगळे माझा डान्स बघायला या.
हो हो, नक्की या. जे कामोठ्यामध्ये असतील ते नक्की या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.